1 सप्टेंबर 2024 मध्ये मुदखेड विभागामध्ये जवळजवळ 24 तास मुसळधार पाऊस पडल्यामुळे सीता नदीला महापूर आलेला आहे. त्या महापुरामुळं माझ्या शेतीचं जवळजवळ 4 हेक्टर सोयाबीन नष्ट झाले आहे. कारण माझं शेती हे सीता नदीच्या किनारी असल्यामुळं हा पूर माझ्या शेतातून गेलेला आहे आणि जवळजवळ 4 हेक्टर सोयाबीन माझं नष्ट झालेलं आहे. बघा, हे पुराचं पाणी आहे बघा, हे माझ्या पूर्ण सोयाबीन माझं नष्ट झालेलं आहे. बघा, हे पूर्ण पूर्ण हे बघा, हे सोयाबीन आहे. अजून पूर वाढण्याची शक्यता आहे, अजून इकडे पण पाणी येण्याची शक्यता आहे अजून.